Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत राजस्थान ते नागपूरपर्यंतचा प्रवास शेअर केला होता. तर आत्ता आम्ही चाललेला आहो नागपूरवरून यवतमाळला. त्याआधी नागपूरमध्ये थोडी शॉपिंग करणार आहे. युवानसाठी घरी घालायचे ड्रेस घ्यायचे आहे उन्हाळ्याचे. तर zoudio शॉप चेक केलं होतं आम्ही गुगलवरती, अगदी जवळ होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की आधी झुडिओमध्ये जा, थोडीफार शॉपिंग करा आणि वेळसुद्धा कमी आहे, कारण इथे 4 वाजलेले आहे आणि नागपूरवरून यवतमाळ म्हटलं तरी 3.5 तासाचा आहे, तर रात्र होईल म्हणून मग पटकन जवळ शॉप होतो झुडिओचं, जिथून युवानसाठी मी नेहमी कपडे घेत असते. तर त्याच्यामुळे इथे आलेलो आम्ही झुडिओमध्ये. तर इथून आम्ही पटापट शॉपिंग केलेली आहे. जास्त काही मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे झुडिओमध्ये, या शॉपमध्ये. तर मी घरी जाऊन तुम्हाला काय काय शॉपिंग केलेली आहे ती सगळी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर बघा, माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसतच असेल, जे जे मला दिसत होते पटापट मी कपडे उचलणं चालू करून दिले होते युवांसाठी, जे ज्या गोष्टी मला आवडत होत्या. आणि हे झुडिओमध्ये आलं की मुलांचं जे साईज राहते त्याचा मोठा प्रॉब्लेम पडतो, लवकर संपून जातो त्याच्या एजचे. तर काही छोटे मोठे असे मी कपडे त्याच्यासाठी घेतलेले आहे घरी घालायचे, ते तुमच्यासोबत मी पुढे शेअर करणार आहे. तर इथं युवानला बसवून दिलं होतं आणि युवान एवढा वैतागला होता, अक्षरशः लवकर चला घरी असं म्हणत होता, खूप कंटाळला होता तो. आणि हे बघा, बॅग भरलेली आहे इकडे आणि युवानचे बाबा त्यांच्यासाठी स्वतःसाठी चप्पल बघून राहिलेले आहे. आणि बराच वेळ होऊन गेला होता, सकाळपासून युवी थकला होता, त्याच्यामुळे पटापट आम्ही युवानसाठी कपडे घेतलेले. जास्त काही वेळ लागत नाही, कारण मला मोस्टली लहान मुलांचे कपडे खूप आवडतात, मी पटपट उचलते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागला नाही. तर पटकन युवानसाठी शॉपिंग केलेली आणि बाकी आमच्यासाठी वगैरे काही घेतलेलं नाही. आणि झुडिओमध्ये सिस्टीम चेंज झालेलं आहे, बिल डायरेक्ट आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवर येतो, त्याच्यामध्ये थोडा वेळ गेलेला मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे थोडा वेळ गेला. त्यानंतर लगेचच आम्ही त्या ॲटो केला आणि त्यानंतर थोडं नाश्ता करावं म्हटलं काहीतरी, तर इथे फक्त लस्सी वगैरे पिलो आम्ही आणि लगेचच निघालो यवतमाळसाठी. तर बस एवढी भरलेली होती बघा, तुम्हाला दिसतच असेल. आणि इतकी हळू चालत होती ही बस, इतकं कंटाळलो. लिहून तर सुपर फास्ट होती की कुठे स्टॉप घेणार नाही, पण बऱ्याच ठिकाणी या बसने स्टॉप घेतला होता आणि खूप कंटाळून गेलो होतो. आणि हे बघा, जवळपास वर्धेला पोहोचलेलो आम्ही. आणि यानंतर आता पुढचा प्रवास, तर इतका पाऊस चालू होता, देवळीपासून खूप पाऊस चालू होता. तर इथे पण बराच वेळ गाडी थांबली आणि इतकं कंटाळलो आम्ही की 6 वाजता जवळपास बसलो असेल, 5:30 ते 6च्या दरम्यान आम्ही बसलो आणि जवळपास 10 वाजत होते तरी पण यवतमाळ काही आलं नव्हतं. आणि पाऊस बघा भरपूर येत होता, बरं झालं पाऊस आला, तसंही खूप यवतमाळला गरमी असते. तर फायनली यवतमाळला आम्ही इथे पोचलो आणि युवी इतका कंटाळला होता की जसं त्याला सांगितलं यवतमाळ आला तर लगेच उतरला तो.
यानंतर ॲटो करून गेलो आम्ही घरी आणि घरी गेलो तर लाईटसुद्धा नव्हती आणि घरी पोचायला जवळपास आम्हाला 10:30 वाजून गेले होते. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसणारच आहे बघा.
तो आधीच इतका वैतागलाय, त्या गाडीवाल्याने एवढा वेळ लावला.
कोणत्या तुम्ही या ना आले, ट्रॅव्हल्स नाही आले का?
नाही रे, ट्रॅव्हल्स नाही ना रे. सुपर बस काय म्हणते, ST.
बाप्पा, सुपर होती ती.
सुपर, खूप सुपर होती. इतकी हळू चाले का टू व्हीलर वाले पुढे जाय.
गाडी गिडी खराब असेल.
काय झालं? हा.
अरे हाय युवी.
बॅग काय काढतच
तो लाजते लाजते खूप लाजत आहे.
कोण आहे, कोण आहे? मामा, मामा आहे ना? हा माई.
हे माई आहे.
मामी, हे मामी इकडे हे. नाही. हा? फॅन.
फॅन बंद आहे.
फॅन चालू.
दुरुस्त केला ना बाबा तुझ्यासाठी आत्ताच्या आत्ता.
जुगाडबंदी केली बा आम्ही तुमच्यासाठी.
लाईन गेली.
काही जमलं होतं.
हे फ्रीजचा खोका होता.
चप्पल काढून टाक.
चप्पल.
उतर उतर.
जमलं म्हणजे इथं कोणी झोपलं.
कर करा जे जे कर माईला, माईला जे जे कर.
जुगाडबंदी केली.
अरे बापरे, फ्रीज तर खूप मोठा घेतला रे युवी मामाकडे. बंपर फ्रीज घेतला. हा जे जे
गरम हो.
थकून गेला तो.
नाही ना, गरम आहे.
हं?
किती गरम आहे.
वरती काय आहे?
वरती गाड्या आहे.
गाडी आहे म्हणते त्याच्यामध्ये, मामाची गाडी आहे.
गरम झालं.
हां. तर हॅलो सगळ्यांना, तर हा व्हिडिओ आहे सकाळचा. काल रात्री यायला उशीर झाला होता आम्हाला आणि त्यात लाईट नव्हती, त्याच्यामुळे मी काहीच व्हिडिओ बनवू शकले नाही आणि लाईट खूप उशिरा आली, त्याच्यामुळे जेवण करून आम्ही सरळ झोपलो आणि सकाळी मी लेट उठलेली आहे कारण प्रवासामुळे खूप थकून गेले होते, त्याच्यामुळे युवेन आणि मी let उठलो. तर त्याच्यामुळे सकाळी पण काही जास्त व्हिडिओ नाही बनवलेला आहे मी. आणि जे माझ्या माहेरचे लोक आहेत त्याच्यावरसुद्धा मी आधी व्हिडिओ बनवलेला आहे, तर नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करत आहे, तर तुम्ही नक्की बघाल तो व्हिडिओ. आणि उद्यासुद्धा मी व्हिडिओ शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये माझ्या घरचे लोक सगळे, माझे माहेरचे लोक आणि माझं घर वगैरे मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आज सकाळी काय झालं होतं, आमच्याकडे सगळेजण जात असतात कामाला, म्हणजे माझ्या आईचं कपड्यांचं शॉप आहे छोटंसं, छोट्या मुलांचं. त्यानंतर माझा भाऊ पण जॉबवर आहे आणि वहिनीसुद्धा डान्स क्लास घेते. तर हे सगळेजणं गेलेले आहे कामोकामी आणि आम्ही उशिरा उठलो आणि युवेनचे बाबासुद्धा गेले त्यांच्या गावाला, तर त्याच्यामुळे मी माहेरी थांबलेली आहे. तर त्याच्यामुळे सगळेजणं घरी गेलेले आहे आणि आम्ही युवी आणि मी दोघंच जण आम्ही आता घरी आहे, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवला नाही मी सकाळी. पण उद्या तुमच्यासोबत मी सगळं माझ्या माहेरचे लोक वगैरे शेअर करणार आहे. तर आत्ता मी व्हिडिओमध्ये मी काल zoudiomधून काय काय शॉपिंग केली ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आमच्यासाठी तर काही घेतलं नाही, फक्त युवेनच्या बाबासाठी एक गोष्ट घेतलेली आहे, एक शर्ट घेतलेला आहे आणि बाकी सगळे युवेनचे कपडे घेतलेले आहे. आणि zoudiomमध्ये लहान मुलांचे कपडे खूप छान मिळतात, म्हणजे माझा पर्सनली खूप आवडतात, खूप युनिक आणि खूप चांगल्या क्वालिटीचे असतात.
तर चला मी तुम्हाला दाखवणं चालू करते. या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत zoudio शॉपिंग शेअर करते मी. तर चला, तर सगळ्यात पहिले हा युवेनसाठी घेतलेला पॅन्ट बघा, zoudio घेतलेला. तर हा पॅन्ट आहे 499 रुपयाला, म्हणजे 500 रुपयाला आणि क्वालिटी खूप छान आहे. आणि तिथे सेम कंडिशन झालेली, लगेचच कपडे संपले होते, म्हणजे याच्या साईजचे कमीच होते. तर हा एक शर्ट घेतलेला आहे युवेनसाठी, बघा कसा आहे आणि प्राईस पण सांगते. हा 300 रुपयाला शर्ट आहे, म्हणजे 299 रुपयाला. त्यानंतर परत हा एक शर्ट आहे आणि हा शर्ट आहे, हा पण सेम 299 रुपयाला. बघा अशी प्रिंट आहे याची. तर तिसरं शर्ट आहे हे, असा छान शेवाळी ग्रीन कलर आहे मस्त आणि हा पण सेम प्राईजला आहे आणि क्वालिटी वाईज पण खूप छान आहे हा. तर हे 3 शर्ट घेतलेले, हा पॅन्ट घेतलेला. त्यानंतर घरी घालायसाठी 2-3 टी शर्ट वगैरे घेतलेले आहे. तर ही एक घेतलेली आहे, असे सिवलेस बनियन टाईप घेतलेल्या आहेत. तर याची प्राईस 150-150 रुपयाला अशा टी शर्ट घेतलेल्या आहे सेम प्राईसच्या. बघा अशा टी शर्ट घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक सिंपलसा पॅन्ट घेतलेला आहे. तर हा पॅन्ट आहे 250 रुपयाला. आणि हा एक सेट घेतलेला आहे, त्याच्यावर ब्लॅक कलरची पॅन्ट आहे आणि असं ऑरेंज कलरचं टी शर्ट आहे. बघा कसं वाटते, मला खूप आवडलं हे. तर हा एक ड्रेस घेतलेला आहे. तर हे पडलं आहे 400 रुपयाला, जे ऑरेंज कलरचं टी शर्ट आणि पॅन्ट. तर एवढं युवेनसाठी घेतलेलं आहे. आणि बाकी अजून 1-2 गोष्टी होत्या ज्या मला खूप आवडल्या होत्या, तर त्या माझ्या बहिणीने आधीच घेतल्या म्हणते, पुण्याला असते ती, तर ती युवेनसाठी घेत राहते, तर तिने घेतल्या होत्या त्या गोष्टी, त्याच्यामुळे मी त्यांनाही घेतलेल्या आहे. आणि तिने पण बरीच शॉपिंग केली आहे युवेनसाठी. ती बँकॉकला वगैरे फिरायला गेली होती, तर तिथून तिने युवेनसाठी पण बऱ्याचशे कपडे वगैरे आणलेले आहे. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती सध्या आलेली नाही आहे, ती 2-3 दिवसांनी ती सुद्धा यवतमाळला येणार आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि परत एक युवेनच्या बाबांनी हे zoudio shirt घेतलं आहे, सिम्पलसं काही नाही, असं साधं शर्ट आहे. हे पडलेलं आहे 800 रुपयाला. तर बस एवढी शॉपिंग केलेली आहे मी. तर मी कशासाठी आली आहे हे तुमच्यासोबत मी शेअर करते. आमच्याकडे आहे एक लग्न, माझ्या मावस भावाचं लग्न आहे आणि छोटा आहे माझ्यापेक्षा, त्याचं लग्न आहे आणि त्याच्या लग्नासाठी आम्ही आलेलो आहो इथे. आणि युवेनच्या बाबाला दुसरे पण कामं होते, सोबतच लग्नसुद्धा अटेंड करायचं आहे. तर लग्नामधली शॉपिंग, त्यानंतर काय काय घालणार आहे, कुठल्या कुठल्या थीम राहणार आहे लग्नातसुद्धा, काय काय धमाल मस्ती, हे सगळं तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पुढे बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी माझी शॉपिंग, त्यानंतर होम टूर, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं माहेर तुम्हाला दाखवणार आहे.
त्यानंतर माझ्या मावशीचं घरसुद्धा जवळच असते आणि तिचं घर इतकं छान आहे. फक्त 400 स्क्वेअर फूटमध्ये तिने किती सुंदर असं घर बांधलेलं आहे. ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आता या व्हिडिओला आपण इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की तुम्ही सांगत जा, भरभरून कमेंट्स करत जा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.